आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचं पहिलं उदाहरण आहे, एकोणीसशे शहाण्णवची सुरुवात सोमवारने झाली असेल तर एकोणीसशे नव्याण्णवची सुरुवात कोणत्या वाराने होईल? हे उदाहरण सोडवताना आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे, एकोणीसशे शहाण्णव हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्ष असेल तर पुढील वर्षात दोन वार हे पुढे जातात. म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवची सुरुवात ही बुधवारने होईल. एकोणीसशे सत्त्याण्णवची सुरुवात ही बुधवारने झाली तर अठ्ठ्याण्णवची सुरुवात ही गुरुवारने होईल, म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णवची सुरुवात ही होईल शुक्रवारने. त्याच्यानंतरचं दुसरं उदाहरण आहे, एक घड्याळ दोन वाजून दोन एक्स मिनिटे व तीन वाजायला तीन एक्स मिनिटे ही एकच वेळ दर्शवते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील? तर हे उदाहरण सोडवताना प्रथम आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल. मग दोन एक्स अधिक तीन एक्स बरोबर साठ, म्हणजेच मिनिटे साठ मिनिटे, म्हणून आपण इथे साठ घेतले. मग यांची बेरीज पाच एक्स बरोबर साठ, एक्स बरोबर साठ छेद पाच म्हणजेच एक्स बरोबर किती बारा. आता इथे आपल्याला किमती ठेवायच्या आहेत. तर दोन एक्स बरोबर दोन गुणिले बारा बरोबर चोवीस आणि इथे तीन एक्स बरोबर तीन गुणिले बारा बरोबर छत्तीस, म्हणजेच ती वे वेळ किती आहे दोन वाजून चोवीस मिनिटे आणि तीन वाजायला वाजायला छत्तीस मिनिटे बाकी मिनिटे ही ती वेळ आहे. अशा प्रकारे आज आपण दोन उदाहरणे पाहिली.